सर्व कर्मवीरांच्या प्रतिमेला आज आपण अभिवादन करतोय आणि कर्मवीरांच्या या कामांविषयी, त्यांनी केलेल्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपण 19 ऑगस्ट हा दिवस समाज दिन म्हणून साजरा करत आहोत. तर बघा, जनकल्याणी देह झिजवणी लाजविले चंदना, जनकल्याणी देह झिजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना, तुम्हाला लाख लाख वंदना. बहुजनांच्या शिक्षणाचा ज्ञानयज्ञ उभारणाऱ्या कर्मवीरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट हा दिवस समाज दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्म आज 19 ऑगस्ट 1890ला सुकेणे या गावी झाला. तर त्यांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा आपण समाज दिन हा साजरा करत असतो. तर बघा, कर्मवीर रावसाहेब थोरात यांचे शिक्षण वणी या ठिकाणी झाले आणि नंतर पुढच्या शिक्षणासाठी, इंग्रजी शिक्षणासाठी त्यांच्या वडिलांनी त्यांना सेंट जॉर्ज या हायस्कूलमध्ये त्यांना घातले. रावसाहेबांची मूळची जिज्ञासू आणि चिकित्सक अशी वृत्ती होती. या ठिकाणी त्यांच्या या चिकित्सक वृत्तीला अधिक धार मिळाली आणि तो काळ होता स्वातंत्र्य चळवळीचा. नव्या सामाजिक जाणीवांचे वारे महाराष्ट्रात वाहू लागलेले होते. सेंट जॉर्ज हायस्कूलमध्ये जेव्हा रावसाहेब थोरात यांचे ॲडमिशन झाले, त्यावेळेस त्यांच्या असे लक्षात आले की या शाळेमध्ये बहुजन समाजातील विद्यार्थ्यांपैकी एकही विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत नव्हता. बघा, इंग्रजी सहावीत शिकत असताना रावसाहेब थोरात यांचा परिचय पिंपळगाव बसवंत येथील थोर समाजसेवक गणपतदादा मोरे, राजर्षी श्री शाहू महाराज यांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन काम करणारे दत्ताजी भोसले, पोलीस खात्यातील कीर्तिवानराव निंबाळकर यांच्याशी परिचय झाला आणि बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणाऱ्या या त्रयींबरोबर समाज जागृतीच्या कार्यात सामील होण्याचा निर्णय सुद्धा रावसाहेबांनी घेतला आणि त्यांच्या या कार्याला सर्वस्वी वाहून घेण्याचं त्यांनी ठरवलं. देशातील बहुजन समाजात शिक्षणाचे प्रमाण वाढल्याशिवाय देशातील कोणतीही क्रांती यशस्वी होणार नाही असं रावसाहेबांना मनोमनी वाटू लागलं. आणि हे बघा, जेव्हा 1912मध्ये धुळे येथे अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेचे अधिवेशन झाले, या अधिवेशनात दत्ताजीराव भोसले, दादा मोरे यांच्या समवेत रावसाहेब थोरात देखील उपस्थित झाले आणि धुळ्यानंतरचे अधिवेशन आपल्या नाशिकमध्ये व्हावे असे या प्रतिनिधींनी इच्छा व्यक्त केली आणि अध्यक्षांनी त्यांना मान्यता सुद्धा दिली. 28 डिसेंबर 1913ला श्रीमंत उधोजीराव महाराज पवार यांच्या अध्यक्षतेखाली नाशिकमध्ये अधिवेशन झाले आणि श्रीमंत उधोजी महाराजांनी त्यावेळी देणगी दिली आणि या देणगीचा वापर करून वसतिगृह स्थापन करावे असे या कार्यकर्त्यांनी ठरवले. आणि बघा, 1914मध्ये उधोजी मराठा वसतिगृहाची स्थापना झाली. नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे हे लहानसे रोपटे लवकरच हळूहळू बारसे धरू लागले आणि आता आपण बघतोय आपल्या या लहानशा रोपट्याचं विशाल अशा वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला दिसत आहे. आणि रावसाहेब थोरात त्यांचे सहकारी या संस्थेसाठी झिजत होते, संस्था नावारूपास आणण्यासाठी खूप प्रयत्न करत होते. नाशिक जिल्हा बोर्डाचे ते अध्यक्ष, पहिले लोकनियुक्त अध्यक्ष म्हणून निवडून येण्याचा बहुमान सुद्धा रावसाहेब थोरात यांना मिळाला. 1925 ते 1927, 1936 ते 1938, 1950 ते 1952 या कालखंडात रावसाहेबांनी लोकल बोर्डाचे अध्यक्षपद सांभाळले आणि त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक शाळा सुरू केल्या, दवाखाने सुरू केले, त्याचबरोबर वाहतुकीसाठी रस्ते सुद्धा बांधण्यात आले. रावसाहेबांचा शिक्षणाबाबतीतचा जो विचार होता तो अत्यंत आधुनिक आणि उदारमतवादी होता. अज्ञानामुळे आलेली गुलामगिरी, भकासपणा, भित्रेपणा, त्याचबरोबर अंधश्रद्धा ही बहुजन समाजाची दुबळी बाजू आहे असे त्यांना वाटू लागले. आत्मशिक्षणाच्या योगाने आत्मविकास होणे, त्याचद्वारे आपण आपला समाज, देश, राष्ट्र उन्नतीस, यांच्या उन्नतीस क्रमाक्रमाने हातभार लावणे यालाच मी शिक्षण समजतो, अशी व्याख्या रावसाहेबांनी केलेली होती. बघा, आत्मशिक्षणाच्या योगाने आत्मविकास होणे आणि त्याद्वारे आपला समाज, देश, राष्ट्र यांच्या उन्नतीस क्रमाक्रमाने हातभार लावणे यालाच मी शिक्षण समजतो, अशी व्याख्या रावसाहेबांनी केलेली होती. रावसाहेब थोरात हे खाजगी, सार्वजनिक बाबतीत शुद्ध व एकजन्सी कळकळीने काम करणारे निष्काम कर्मयोगी होते. त्यांनी नाशिक जिल्ह्यात भरीव असं विधायक कार्य केलेलं होतं, खूप असं महान कार्य केलेलं होतं आणि हे पाहून इंग्रज सरकारने त्यांना रावसाहेब ही पदवी दिली. परंतु काँग्रेस पक्षामध्ये 12 जून 1946मध्ये जेव्हा त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्यावेळेस त्यांनी दिलेल्या या रावसाहेब पदवीचा त्याग केला. त्यांचे म्हणणे होते की सरकारी रावसाहेब पदवी ही गिरवून मिरवण्यापेक्षा गोरगरिबांचे आणि शेतकऱ्यांचे रावसाहेब म्हणवण्यातच मला खूप धन्यता वाटते आणि असे त्यांचे व्यक्तिगत मत होते. रावसाहेबांचा प्रपंच हा व्यक्तिगत स्वरूपाचा नव्हता, तर आयुष्यभर ते नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेसाठी झटत राहिले. समाजसेवा हा त्यांचा प्राण होता. समाजातील रूढी, अनिष्ट आचार विचार शिक्षणाद्वारे सुधारणा करणे हे त्यांनी आपले जीवन ध्येय मानलेले होते. असे हे रावसाहेब थोरात, आज त्यांचा जन्मदिवस आपण समाज दिन म्हणून साजरा करत आहोत. तर बघा, या सर्व कर्मवीरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस होता. अशा या कर्मवीरांना मी लाख लाख वंदना करते आणि विनम्र अभिवादन करते. जाता जाता एवढंच सांगते की जनकल्याणी देह झिजवणी लाजविले चंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, तुम्हाला लाख लाख वंदना. विनम्र अभिवादन. धन्यवाद.